कुठून सुरुवात करू तेच कळत नाहीये. पण आज खूप एकटं एकटं वाटतंय. म्हणजे मी ज्यावेळेस या सोसायटीमध्ये आले होते ना राहायला, त्यावेळेस मला ज्यांनी अशी साथ दिली होती, अशी भक्कम साथ दिली होती, एकटं एकटं वाटत नव्हतं. जे काही माझं जे काही मी शेअर करत होते ते मी त्यांच्यासोबत शेअर करत होते. त्याच ताई नाही येत आज. आणि त्यांची माझी शेवटचं बोलणं झालेलं ते मला आज खूप आठवते. आणि मला नाही माहिती की ती त्यांची आणि माझी ती शेवटची भेट असेल असं मला वाटलंही नव्हतं. पण त्या जे लग्नाला गेल्या ना गावाकडे, त्या आल्याच नाहीयेत. ज्यावेळेस आम्ही नवीन राहायला आलो होतो इथं, त्यांनी मला खूप साथ दिलेली. म्हणजे कधी असं कधी जरूर काही झालं ना, फक्त मी त्यांची निवड करायची. काच खाली पार्किंगला पण जाऊन जाऊन आले, पण मला असं एकटं एकटं वाटतंय हो. खूप हवा सुटली पार्किंगला पण, असं वेगळंच फील होतंय आज. पण माझा एवढा हळवा स्वभाव आहे ना, ते मी म्हणजे आता मग एखाद्या माणसाला जीव लागला तरी तर माणूस आहे. मी साडीला जरी माझा जीव लागला आणि ते जर कोणी ऑर्डर केली ना, तर ती साडी पण मला देताना असं कसं तरी भरून येतं. असा स्वभाव आहे माझा. ती तर आपल्याला विकायचीच असते साडी, हे तर माणूस आहे ते. आणि ते आज मला ते सोडून गेले खूप, आणि कधीच नाही परत कधीच येणार नाहीत असे वाटायला गेले. खूप त्रास होतोय. ज्यावेळेस आपण नवीन सोसायटीमध्ये येतो त्यावेळेस काही काही तर दारं बंद करून घेतात, पण यांचं दार माझ्यासाठी कधीही उघडं होतं. कधीही खाली आलं तर कधीही बोलायचं, काही प्रॉब्लेम आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, कसं चाललंय, व्यवस्थित आहे का. माझ्या मोठ्या बहिणीसारखे होते ते मला सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेस सगळं बोलायचं. कसं असतंय ना, म्हणजे मला नव्हतं वाटलं की त्यांच्याकडून त्यांची आणि माझी ती शेवटची भेट असेल असं मला कधीच वाटलं नाही. आणि खूप असं म्हणजे आता रडता पण येत नाहीये मला बाहेर. काय करू ते कळत नाहीये. असं सोसायटी मधला आधार संपल्यासारखं वाटायला लागलाय माझा.
असं वाटतंय आता कोणाकडे जाऊन ना या कालांतराने तर सगळं व्यवस्थित होऊन जातं, सगळं व्यवस्थित होऊन जातं, सगळं आपल्या आपल्या रुटीनला लागतात. कदाचित मी सगळं विसरून जाईल, त्यांची आठवण वगैरे, त्यांचा मला सपोर्ट होता, बोलण्याचाच होता पण खूप जास्त होता, तोच सपोर्ट खूप महत्वाचा असतो. कालांतराने मीही त्यांना विसरून जाईल, पण आज खूप त्रास होतोय. असं नव्हतं वाटलं की काल परवा पण आले होते मी, परवा आले मी, असं वाटलं वरती जाईल मी बोलल की त्या गावाकडे होता मी बोलल की त्यांना व्हिडिओ कॉल करून मला बोलायचं होतं, व्हिडिओ कॉल करून बोलायचं होतं मला परवाच्या दिवशी. पण म्हटलं ठीक आहे ना, असतील व्यवस्थित. गेले होते मी घरी पण त्यांच्या दोन वेळा, पण म्हटले एक वेळेस म्हटले चांगली तब्येत आता. आणि परवा समजलं तर म्हटलं बाहेरचं वगैरे बघा, म्हणजे ते लग्नाला गेलं ना, लग्नाहून जसे आलं ना तसे ते आजारीच पडले. असं वाटलं नव्हतं की ते आता परत येणार नाहीत, लग्नाहून घरी परत येणार नाहीत असं वाटलं नाही की पुण्याला होते ते त्यांच्या गावाला गेल्या होत्या आणि पुण्याला परत येणार नाहीत असं वाटलं नव्हतं कधीच. पण कसं असतंय बघा ना माणसाचं, आणि माझा हा खूप हळवा स्वभाव आहे ना, म्हणून मला अशा गोष्टीचा म्हणजे थोडं जरी कोणी दोन शब्द जरी मला प्रेमाने बोलले ना तर ती गोष्ट माझ्या कायमस्वरूपी लक्षात राहते. त्याच्यामुळे मला या गोष्टीचा त्रास होतोय. आणि त्यांनी तर मला प्रत्येक वेळेस ते विचारायचे की कसं चाललंय, बरं चाललंय का, मयुरीचं कसं आहे सगळं, म्हणजे माझ्या मुलीचं पण ते विचारत होते. त्यांचा स्वभाव खूप छान होता. काही जरी झालं तरी मी पहिलं त्यांचं घर निवडायचे, पहिलं त्यांच्या घरी जायचे मी. लाईव्ह असतो माझ्या साड्यांचा, मला लाईव्ह पण नाही घेऊ वाटलं, घेऊ शकत नाही ना मी, कसं काय घेऊ मी लाईव्ह. माणूस आज आहे ना उद्या नाही असा हा शब्द आहे ना खरोखरच खरा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ना खरं आपण हा प्रत्येक क्षण आहे ना शेवटचा क्षण जगतोय ह्या हिशोबाने जगा. माहित नाही आता सकाळी काय होतंय ते, रात्रीचं झोपलेला माणूस पण सकाळी उठतंय का नाही ते सांगू शकत नाही. पण ताई खरंच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला खूप भावपूर्ण श्रद्धांजली. स्वप्नातही वाटलं नव्हतं की माझे व्हिडिओ बनवताना मी तुम्हाला श्रद्धांजली देईल.